नाशिक रोड मालधक्का येथे प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांवर राजकारणामुळे उपासमारीची वेळ आली आहे तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांचे निर्देश असतानाही या संघटनेला काम मिळू दिले जात नसल्याने प्रहार कामगार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सातपूर कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोरच आज दिनांक चोवीस जुलैला दुपारच्या सुमारास स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला परंतु सातपूर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून सोनकांबळे यांना ताब्यात घेतल्याने मोठा अनर्थ टळला सदरात्मदहन करण्याची वेळ ही कामगार उपायुक्त विकास माळी यांच्यासह कामगार उपायुक्त चंद्रकांत पिरात रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे भारत निकम यांच्यामुळे आली असल्याने तेच जबाबदार राहतील अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना सोनकांबळे यांनी दिली आहे दरम्यान आम्ही कोणाचाही अडवणूक केलेली नाही असे पठारे यांनी आहे सोन कांबळे यांनी दिलेल्या पत्रकातील माहिती अशी की प्रहार कामगार संघटना संस्थापक बच्चू कडू कामगार मंत्री असताना प्रहार कामगार संघटना व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांची मंत्रालयात बैठक झाली कामगार नेते नरेंद्र पाटील व कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते रामबाबा पठारे यांनी प्रहार संघटनेला दोन बॉक्सचे काम व साठ नोंदणी फॉर्म देण्याचे मान्य केले होते मात्र मंत्र्यांचे आदेशपत्र मिळून पाच वर्ष होऊनही प्रहार संघटनेच्या सदस्यांना कामगार उपायुक्तांनी न्याय दिला नाही उपायुक्तांनी रिपब्लिक एम्प्लॉईज फेडरेशन संघटनेची बाजू मांडून उडवाउडवीची उत्तरे दिली यामुळे प्रहार संघटनेच्या कामगारांवर उपासमारीची वेळोवेळी निवेदन देऊन आंदोलन करूनही आम्हाला खोटी आश्वासनं देण्यात आली सदर कामाची नियोजन कामगार उपायुक्तांनी करून दिले नाही यामुळेच आज दिनांक चोवीस जुलैला सातपूर येथील कामगार उपायुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला या संपूर्ण घटनेस विकास माळीसह कामगार उपायुक्त चंद्रकांत पिरार रामबाबा पठारे भारत निकम अनिल आहिरे राजू मोकळ दीपक वाघ प्रभाकर रोकडे महेंद्र आहिरे सुभाष आहिरे सम्राट गायकवाड लखन गवळी रवी जगताप हे जबाबदार आहेत असे प्रहार संघटनेचे प्रमोद सोमकांबळे यांनी सांगितले आहे बच्चू कडू हे होते ना तर त्यावेळेस या लोकांनी मला काम दिलं नाही मला दोन दोन बॉक्स बॉक्सचं काम मिळालं होतं त्याचप्रमाणे मला साठ नोंदणी फॉर्म असं मिळालं होतं परंतु हे इथले जे कामगार उपायुक्त साहेब या पूर्ण रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन माल धक्का या लोकांना पुरेपूर मदत करतात अन्यमी मदत करतात हे लोकं आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही वारंवार आम्ही त्यांना अनेक निवेदनं दिले त्यांना मिटिंगा लावायला सांगितलं परंतु ते ऐकायला तयार नाही पूर्ण त्यांनाच मदत करतात हे लोकं त्याच्यामुळं मी माझं आत्मदहन करतो आहे मी माझं जीवन संपवतो आहे कारण मी कंटाळलेलो आहे आता या लोकांनी मला खूप त्रास दिलाय नाही का नाही नाही मग नंतर मी नाही Já é, isso. é isso.